घ्या गुच्छ घ्या, शिवाजीराजे गुच्छ घ्या. इकडे बघा सर फोटोकडे.
छान आहे.
हे द्या ना गुच्छ द्या, गुच्छ. हा धरा.
हे घे लवते.
काका तिकडनं बघ. इकडं बघा, इकडं इकडं बघा.
हा इकडे इकडे तोंड करा, इकडे कुठे साहेब, इकडे तोंड करा.
ते हातात घ्या ना.
हातात घ्या ना ते.
विंडो विंडो थोडी उजेड येऊ दे.
लावा सगळ्यांनी हात लावा. हा. आपण
इकडे बघा.
राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.
समजा एखाद्या वेळेस उमेदवार आला, पक्षाचा उमेदवार आला तर त्याच्या वतीनं बोलावे लागते. आमदार आले, माजी आमदार आले, त्यांनी सभा घेतली, तिथं जावं लागलं. मग त्या ठिकाणी प्रत्येकाला मताचा एकच अधिकार असतो. मला एकट्याला एकच मत देण्याचा अधिकार आहे. मग सगळ्या लोकांची काय मतं आहेत ती सर्वांनी आपण त्या पद्धतीने मतदान केलेलं आहे आणि गावचा उमेदवार म्हणून बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी मला वाटतं मंगेश अण्णापेक्षाही मतं जयसिंगला जास्त मिळालेली आहेत. तर गावचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी हे झालेला आहे आणि त्यांच्या बरोबरीने मंगेश अण्णाला देखील गावातून त्या ठिकाणी मतं मिळालेली आहेत. तर पंचायत समितीमध्ये त्या ठिकाणी निधी फारसा नसतोय, परंतु काही योजना असतात. ह्या ज्या काही योजना असतात सर्वसामान्यांच्या, मग कोणाचं काही पंचायत समितीमधून पाईप मिळतात, शेतीचे अवजारं मिळतात वगैरे, अशा छोट्या मोठ्या अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी असतात त्या सर्वसामान्य शेतक शेतकरी म्हणा, शेत सर्वसामान्य जो काही माणूस आहे की एखाद्याचा रेशनिंग कार्ड काढायचं असेल, कोणाचं आधार कार्ड, जे जे काही योजना आहेत या सर्व योजना या पंचायत समितीच्या मार्फत त्या ठिकाणी मिळत असतात आणि ते आपल्या या सदस्याला त्या ठिकाणी करावं लागेल. शरददादांनी देखील त्या ठिकाणी आपल्या गावाला आता निवडून आल्यानंतर फंड दिलेलेच आहेत. तरी इथून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी सगळे काय काय कोणाचे इलेक्शनमध्ये मतभेद झाले असतील ते सर्व विसरून जाऊन त्या ठिकाणी आपण आपलं काम करीत राहावं, अशा प्रकारची शुभेच्छा मी आपल्या सर्वांच्या वतीनं जयसिंगराला देतो आणि थांबतो. जय हिंद.
सामान्य कार्यकर्ते, पण एक जीवाचे आणि एक जीव असल्यानंतर जशी शिवाजी महाराजांनी मावळ्यांना धरून जी खिंड लढवली आणि महाराष्ट्राचं ज्या वेळेला भगवा ध्वज फडकवला, तीच परिस्थिती ही छोट्या स्वरूपात का होईना जयसिंगच्या मानाने झालेली आहे, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. निवडणूक लढवत असताना एक तुम्हाला अगदी एक या निवडणुकीचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून मी सांगतो की सर्वांनी गाड्या ज्या जयसिंगच्या प्रचाराला होत्या त्या प्रत्येकाने स्वतःचे डिझेल भरलं होतं, स्वतःचे गाडे होते, कुटुंबातल्या महिला स्वतःच्या प्रचाराला गेल्या होत्या, म्हणजे महिलांना खर्च आला नाही, कार्यकर्त्यांना खर्च आले नाही, गाडीचा डिझेल आलेला नाही, कुणी गावकऱ्यांनी किंवा परगावात आपल्याला कुणी जेवणावळी मागितल्या नाही. पण इतकी सुपी इलेक्शन मी तरी माझ्या आयुष्यात ही पहिल्यांदा पाहिली.
पहिलीच असेल.
आणि समोर अगदी धनाढ्य उमेदवार काय काय पैशाचे आवाज येत होते आपण सगळ्यांनी अनुभवले, प्रत्येकाच्या कानावर आहे. पण आपल्या जयसिंगकडे किंवा आम्हा कार्यकर्त्यांकडे सुद्धा ज्या वेळेला आम्ही गावोगावी फिरत होतो त्यावेळेला लोक आम्हाला सत्कार करत होती, नाश्ता देत होती, चहा पाणी, पण आमच्याकडून सुद्धा अपेक्षा केली नाही. आणि अशा पद्धतीनं आज अडीच हजाराच्या पुढच्या फरकाने जयसिंगचं जय ज्या वेळेला निवड झालेली आहे, ही सर्व ग्रामस्थांची त्याच्या मागे असलेली ताकद आणि ह्या ताकदीनं त्याचा प्रसार झालेला सगळा. आणि आदरणीय शरददादांनी आम्हाला शब्द दिला होता आणि शरददादा म्हणले, शरददादांनी पहिल्यांदा आपल्या जुन्नर तालुक्यातलं पहिलं तिकीट जर कोणाचं फायनल केलं असेल तर ते जयसिंगचं तिकीट.
जयसिंग.
आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि दादांनी आम्हाला अगदी बाजूला घेऊन सांगितलं, म्हणले जयसिंगचा मागचा पराभव अत्यंत माझ्या जीवारी लागलेला आहे, त्यामुळं जयसिंगला आता यावेळेला आपल्याला चांगल्या मताने निवडून आणून वरचं पद काहीतरी जयसिंगला द्यायचंय, हा दादांचा आम्हाला शब्द आहे आणि तो दादा नक्कीच खरी करतील ही मी आपला सर्वांना सांगतो. आपण जो आमचा सत्कार ठेवला, सत्कार केला आणि निवडणुकीच्या काळात सुद्धा असं भरभरून सहकार्य केलं, म्हणून मी जयसिंगच्या आणि सर्व मित्रमंडळाच्या वतीनं आपणा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार समारंभाचे व्यक्तिमत्व आणि आपल्या गावचं आता भूषण झालेले जयसिंगराव पोटे यांची तशी प्रचंड बहुमताने पंचायत समितीसाठी आपण निवडून देण्याचं जे सहकार्य केले ते आणि त्या निवडून आल्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल अभिनंदन करतो.
हॅलो, कार्यक्रमात बरं बरं.
आता पहिलं पहिलं जयसिंग राहिला नाही, आता काही जबाबदाऱ्या पडल्या त्यांच्या खांद्यावर, त्या जबाबदाऱ्याचं ओझं घेऊन चालायचंय. त्यामुळं सगळ्यांना सोबत घेऊन चाललं तर आपलं भविष्य नक्कीच पुढील काळातही चांगलं आहे. फक्त सर्वांना बरोबर घेऊन चला. आपण सगळ्यांनी मिळूनच हा कालचा विजय मिळवलाय, याच्यात कोणाचंही दुमत नाही. कारण कोणी काय कसाही वागला तरी आज आमचं गाव विजयी झालंय, आमचा जयसिंग विजयी झालाय. आणि तसं पाहिलं तर कुठलीही पार्श्वभूमी नसलेला हा माणूस आहे. एका शेतकऱ्याचा लाकूड फोडून वखार साप सरपण विकणाऱ्या माणसाचा हा मुलगा आहे.
वखार
त्याच्यामुळे ती जाणीव त्यांनी ठेवून आपल्या गावाशी, आपल्या तालुक्याशी त्यांनी त्यांनी इमानदारीनं काम करून या जनतेच्या ज्या ज्या गरजा आहेत, मग तो कोणत्या जातीचा पातीचा याचा न विचार करता वरच्यापासून तळागाळातल्या माणसापर्यंत यांनी नजर ठेवावी. कुठं काय अडलं तर यापूर्वी धावून जातच होता, पण आता वेग वाढवायला पाहिजे. कारण आता आपल्याकडं बरेच दोन चार गावांची जबाबदारी, त्यामुळे वेग वाढवावा लागेल. आणि अतिशय त्या पाठीमागे आम्ही पण आहोत, आजच नाही इथून पुढे आम्ही आपल्या पाठीमागे आहोत याची जाणीव ठेवून आम्हाला या विजयाचा आनंद मिळून विकासाची कामांची पूर्तता आपल्याकडून व्हावी ही सदिच्छा आमच्या सर्वांतर्फे व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
या माझी शाळा माजी विद्यार्थी संघ निमित्त आहे. काल झालेल्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदवरती निवडणुकीच्या माध्यमातून जो सत्कार समारंभ आपण आयोजित केला, त्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य माननीय जाधव सर, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय रामदास शेठ विटेकर, आपले गावचे माजी सरपंच रोहिदास सर विटेकर सर आणि आपण सर्व ज्येष्ठ बंधूंनो, आज या ठिकाणी मी जो उभा आहे तो केवळ आणि केवळ आपल्या गावाच्या आशीर्वादाने उभा आहे हे प्रथमतः सांगतो. हा जो विजय आहे हा विजय जयसिंग पोटेचा नसून आपणा सर्वांचा, सर्व मतदार राजाचा विजय आहे. हा माझा विजय ह्या विजयापर्यंत आपण कसं पोहोचलो याचं जर विवेचन करायचं म्हटलं तर अनेक गोष्टी आहेत. मी निवडणुकीला दोन्ही पण वेळेस अपघाताने उभा राहिलो, ही वस्तुस्थिती. दोन हजार बाराला ज्यावेळेस मी उभा राहिलो मला उभं राहायचंय किंवा पंचायत समिती लढवायची ही कुठलीही डोक्यात हवा नव्हती, तुम्हाला पण ज्ञात असेल. कधीही मी आयुष्यात जरी दोन हजार पंच्याण्णव सालापासून सर निवडणूक म्हणजे राजकारणात आहे, परंतु मी कधी असं कोणाला बोललो नाही की मला गावातून उभं राहायचंय, ग्रामपंचायत लढवायची, असं कधी तुम्ही ऐकलं नाही सर. आता बाकी बऱ्यापैकी मुंबईला असायचे, परंतु सर ह्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. सर, कधी तुम्ही ऐकलं का जयसिंग पोटे इच्छुक आहे गावात? कधीच नाही. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण होती ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. मी कधी अशी अपेक्षा मनात आणली नव्हती का बाबा मी ग्रामपंचायत सदस्य होईल किंवा काय पंचायत समिती होईल. दोन हजार बाराला त्यावेळेस दादा आमदार नव्हते, शरद दादा. दादांनी माझ्याकडे ओतूरला एक, आम्ही रात्रीचं बारा एकच्या दरम्यान येत होतो, दादांनी मला बोलले की आपल्याला रामदास शेठ विटेकर यांच्या घरी जायचं, त्यांना फोन करा. म्हणून शेठ मी त्यावेळेस तुम्हाला फोन केला. मला काय कल्पना दादा काय बोलतात, काय कशासाठी जायचं माहीत नाही. आम्ही रात्रीचं शेठच्या घरी गेलो. शेठला दादांनी सांगितलं की बाबा आपल्याला पंचायत समिती लढवायची, आठ दहा दिवसात प्रोग्राम लागणार आहे. म्हणजे लागला होता प्रोग्राम, परंतु आपल्याला कशासाठी, माझ्या पोटाला जेवढं लागतंय, माझ्या कुटुंबाला जेवढं लागतंय, त्याच्यात मी अतिशय सुखाने समाधानी जगतोय. मी पापाचा पैसा भविष्यात कमावणार नाही. इथून पाठीमागल्या इथून पाठीमागल्या आयुष्यात कधी रुपया भ्रष्टाचाराचा किंवा पापाचा कमावणार नाही. जाहीर सांगायला वाघाचं काळीज लागतं ते माझ्या ते का, तर पापाचा एक रुपया मी कमावला नाही आणि भविष्यात सुद्धा कमावणार नाही. नवे नवे भ्रष्ट विचार सुद्धा मला देऊ देणार नाही. जे करायचंय ते गावाच्या नावासाठी करायचंय, आपल्या गणाच्या नावासाठी करायचंय, माझ्या नावासाठी का मला काही करायचं नाही. राहिला विषय कामांचा, अभिमानाने सांगतो, भविष्य काळामध्ये जर माझं काही चुकलं, तुम्ही सर्व ज्येष्ठ आहात, तर माझा कान पकडायची जबाबदारी तुमचीच आहे. बा तू हे चुकतोय हे सांगायचं काम तुम्ही ज्येष्ठांनी मला केलं पाहिजे. शेवटी जो चुकत नाही तो परमेश्वर. ठीक आहे, माझा राग नागाच्या शाट्यावर म्हणतात, तापडे म्हणतात. मला एक सांगावं, मी वैयक्तिक सर्वसामान्य माणसाला कुणाला भांडलो का सर आजपर्यंत? माझी भांडणं झाली यंत्रणेच्या विरुद्ध झाली, कशी झाली सांगतो. ग्रामसभा चालू आहे, ग्रामसभेत ठराव झाला, जय महाराष्ट्र जय शिवराय.
चला या.